व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लगेचच तुम्हाला दुसरा नवीन व्हिडिओ आपण तयार करून पाठवणार आहे. विनंती आहे, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हाय मित्रांनो, बघा आमच्या विहिरीला किती आले पाणी. मेमध्ये विहीर भरली बघा अशी फुल. आणखीन पाणी फुल येणार आहे, पण मेमध्ये एवढं पाणी कधी झालं नव्हतं. बघा, विहीर फुल भरले विहीर. बघा, विहिरीचा नजारा बघून घ्या. हे बघा, पाडाचा आंबा गावलेत, पाडाचा आंबा. बघा, आमच्या आंब्याला कलर नाही, पण एकदम आंबा गोडीला आहे. पाडाचा आंबा. आंबा आपला किती पिकला तरी हिरवा दिसतोय, पण ह्याची चव वेगळी आहे. हे आंब्याचं झाड बघा. आंबं तरी आता संपत आले तर, आता मे महिना संपत आले असते त्यामुळं. हे बघा, ही केळीचा घड आता उतरायला आलाय. हे बघा, केळ पिकलंय, पिकायला आलंय. आज उतरायला लागतोय. बघा, देशी केळं, देशी आंबं. पाठीमागं तिकडे देशी जांभळ. हे बघा, पाडाचा आंबा देशी काय खातोय गडी. देशी आंबा पाडाचा. अला पडला, पडला, पाण्यात पडला बघा आंबा एक. आंबा भरले की पाण्यात पडतात बघा, पाण्यात. विहिरीत आंबे झाडाखाली भरले की पाण्यात आंबे पडतात बघा, ते आंबा वर पवायला लागले बघा पाण्यात. हे बघा पाडाचा आंबा. कलर नाही पण बघा कसा दिसतोय आंबा. पाखराने खाल्लेत लगेच पडतो, पाखरे लगेच खाते ती. बघा विहिरीत किती आंबा पडते, पोहते संत पाण्यावर. हे बघा मित्रांनो, दुसरा एक घडाला पिकला बघा केळ. दोन घड उतरायला लागतात आज. पलीकडे काय नाही हे एक. हे बघा, ही पिकला एक. दोन घड उतरायचे आज. हे बघा, हे घ्या बघून घ्या, बारीक मोठं घड किती आहे बघा. हे बघा, एकाच ठिकाणी तीन आहेत, तीन घड. काय किती केळं आली ती समधी केळंच केळं, देशी केळं आहेत आणखी.
हे बघा, ही ही तर घड जाग्यावर पिकला. हे बघा, जाग्यावर आपुटच घड पाखरांनी खाल्ला. हे बघा, आपुटच. हे बघा, केळं आंब खातो इकडे आमचा बा. केळं दाखव रे, आंब केळं दाखव. देशी नाद काय नाही बाजाराचा. हां, घे समती केळं तोडून. जाग्यावर भड घड संपला बघा असा तोडून. हे बघा, देशी जांभळ आहे. पिकाई जांभळ आणखी आता पिकतील थोड्या दिवसात. हे बघा, ही घड पिकलाय. केळी कापताना आधी त्याचं झाड कापायचं असतं, मग पुन्हा घड कापायचं असतो. शास्त्राच्या हिशोबानं आधी झाड कापायचं आणि मग घड.
का माझे पप्पा कसं केळीचं घड कापतात.
ही देशी केळं आहेत बघा, देशी केळं. हे बघा, पहिला घड आपण काढला, आता दुसरा काढायचा. हे बघा, दुसरं काढायचं. बंद करायचं का? हे बघा, दोन घड कापलेले आहेत देशी केळीचं. हे बघा. चला, आमचं म्हसोबाचं देवळ तुम्हाला दाखवतो उघडून.
ही म्हसोबा देवळ आमचं. बांधावरील म्हसोबा. ही आमच्या बांधावरचा म्हसोबा. या म्हसोबाला वर्षातून एकदा कार्यक्रम आमचा असतो वस्तीचा साऱ्या, आणि सर्व एकत्र वस्ती येऊन आम्ही कार्यक्रम ह्या म्हसोबाचा घेतो, बोकडाचा. हे बघा, उंच किती आहे, ताडी झाड आहे, ताडाचं. किती उंच झाड आहे बघा. ताडा माडासारखं माणसं नाही वाढला, तसं ताडा झाड किती वाढले बा, ताडा माडासारखं उंच. चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथंच संपवतो, थांबवतो. धन्यवाद.